लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
श्री संत लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
आज आपण श्री संत लहानुजी महाराज मंदिर कळमेश्वरचे जे अध्यक्ष आहेत सुनीलदादा नाथे यांच्या घरी आलेलो आहोत. येण्याचं प्रयोजन एकच आहे की आज श्री संत लहानुजी महाराजांचा एकशे एक्केचाळीसावा जन्मोत्सव सप्ताहाचा समारोप आज इथे आहे. महाप्रसादाने समारोप होणार आहे आणि विविध कार्यक्रमांचं सप्ताहभर गेल्या आयोजन इथे झालं, तर त्याकरता आपण इथे आलेलो आहोत. आणि आपल्यासोबत आहेत लहानू सेवक लहानू दास श्री दिगंबर पाटील चौधरी. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु बाबा, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
दिगंबर पाटील चौधरी, मुक्काम पोस्ट देऊरवाडी लाड, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
हो हो. तर दाजी तुम्ही मला एक सांगा की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि श्री लहानुजी बाबा हे गुरुबंधू, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लहानुजी बाबांचा जो सेवा कार्य आहे, जो महिमा आहे, याचा प्रचार आणि प्रसार फार मोठ्या प्रमाणात केला.
हो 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 हो
प्रतिमेचा अधिकार ते या पद्धतीनं सांगितला की घरोघरी या प्रतिमेची गरज आहे.
हो हो
तर लहानुजी बाबांचा राष्ट्रसंतांच्या शब्दात जो अधिकार आहे त्या बाबतीत वर्णन करा तुम्ही.
हो हो. राष्ट्रसंत तुकडोजी बाबांनी, राष्ट्रसंत तुकडोजी बाबा म्हणजे जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जे लहानुजी बाबाचा अधिकार सांगतात, तत्पूर्वी राष्ट्रसंताचा अधिकार जाणून घेण्याचीही गरज आहे.
हो हो हो
तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणजे अठरा देशाच्या साधूचे सल्लागार,
हो सांगा ना.
संतांचे ठेकेदार,
हम्म.
आणि मी विश्वाचा अध्यक्ष आहो असे म्हणणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, प्रक्षुब्ध यह अंबोध में विश्व नावे चल रही, मन वायु की प्रेरी हुई, मुझे सिंधु में हलचल नहीं.
हो. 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 हं.
अध्यक्ष हूँ मैं विश्व का, अध्यक्ष हूँ मैं विश्व का, विश्व मेरा कार्य है, फिर भी न मुझे में विश्व है, आश्चर्य है, आश्चर्य है.
हं. हं.
मित्र हो, एवढ्यावरच थांबले नाही तर जपानला विश्व धर्म परिषद ज्या वेळेला झाली त्यावेळेला प्रत्येक देशाला पत्र आले, व्यवहार झाला का साधू तिकडल्या तो साधूले पाठवा बाबा.
हो. हं.
तर त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद राष्ट्रपती होते आणि नेहरूजी पंतप्रधान होते.
हं. हं.
तर यांनी राष्ट्रसंतांची नियुक्ती केली.
हं.
त्याप्रमाणे गेले. गेल्यानंतर जपानला जहाजावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज उभे राहिले.
हो.
त्यावेळेला जपानच्या एका कोणीतरी व्यक्तीनं प्रश्न केला का बाबा तुम्हाला जहाजही चालवता येते का?
हं. हो.
तर त्यावेळेला राष्ट्रसंत तुकडोजी बाबांनी सगळे ते जहाज चालवून आणून उभे केले, उभं केलं.
बरं. हो.
त्यावेळेला त्यांनी श्लोक लिहिला एक, हर बात है आश्चर्य की, ताजुब ही लगता है बड़ा, जापान में जब मैं गया तो जहाज पर ही था खड़ा, मुझे से कहा किसी भाई ने, क्या जहाज को भी चलाओगी?
हो. हो.
हाँ ही कहा बैठा चलाया प्रभु क्या न कर जाओगे.
हं.
त्याच्यानंतर रूममध्ये गेले, रूम भेटली, रूममध्ये गेले.
हो.
त्यावेळेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एकटेच होते.
हं.
तर त्यांच्या गुरुशी बोलत होते का हे गुरुदेवा, आता मला इथं काही भाषा वगैरे येत नाही आणि मी फक्त इस बेहुदे लड़के से, अल्लड लड़के से क्या क्या बना लेगा तेरा तू ही जान बाबा, तर मी सिर्फ लाऊडस्पीकर बनीन.
हो. हं. हं.
तर त्यावेळेला दहा मिनिट सभेला टाईम असताना लोक बोलावले आले. तर राष्ट्रसंतांनी दार उघडलं तर म्हणे त्या लोकांनी विचारलं का बाबा इथं कोण आहे? तर म्हणे मी एकटाच आहो. बोलत कोणासोबत होते? तर म्हणे माय गुरुदेवासोबत.
हं.
मग सभेला चालले तर प्रत्येकाने आपापलं लिखाण आणलं होतं, पण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काहीच नाही.
हं.
तर काय म्हणतात ते, सोचा नहीं मैंने कभी, सोचा नहीं मैंने कभी जाकर सभा में क्या कहूँ, याद ही किया नहीं कागजों पर किस विषय को ले बहू, फिर भी प्रभु ने आज तक यश दिया हत हर बात में, इससे पता चलता मुझे हर वक्त वही है साथ में, हर वक्त वही है साथ में.
हं. हं.
याचा पुरावा जगद्गुरु तुकाराम महाराज देतात, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती चालवीसी हाती धरून या.
हं.
तिथं गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर सगळं यांचा वाहवा झाला, विश्वसंताची तिथं पदवी मिळाली.
हो.
त्यानंतर एवढा मोठा महात्मा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असताना
हो.
किती लीनता, किती अलिप्तता, एवढं गाडाभर वाङ्मय लिहिलं परंतु मी काहीच लिहिलं नाही म्हणते.
हो.
मैंने लिखा नहीं कुछ कही, मैंने लिखा नहीं कुछ कही, लिखना तुम्हारे हाथ है, मैं भी मैं ही नहीं मेरा कभी. मीच मा नाही तर लेखाची गोष्ट कुठून आली?
हो.
मैं ही नहीं मेरा कभी, फिर लेख की क्या बात है. मी माझा नाही तर मग मने दास तुकड्या सदा हो तुझा मी. तर अशा प्रकारचा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय सांगतात. आता आपण लहानुजी महाराजाच्या अधिकाराकडे वळू.
बरं.
तर राष्ट्रसंत म्हणतात लहानुजी बाबांची लहान पूज्य लहानुजी बाबांची अवस्था प्राप्त केलेले कोठेही कोणी आढळले नाही.
हं. हं.
तर ही जी अवस्था आहे का ती अवस्था मी पाहिली नाही म्हणते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
हं.
तर माझा दुसरी वेळ असन टाकरखेडले जायची, त्यावेळेला राष्ट्रसंत तिथं आले, असे लोक म्हणत होते का हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होय बुवा, मी पाहिले नाही.
हं. हो.
तर दोघाचं बोलणं सुरू झालं. रा बाबांनी त्यांना एक चटई टाकली, बसले.
हं.
तर लहानुजी बाबा बोले, तुकडोजी बाबा हो बाबा म्हणे.
हं. हं.
तर हो बाबा म्हणे तेवढं आम्हाला ऐकू येईन, बा लहानुजी बाबा बोलले ते ऐकायले, पर काय बोलले हे काही शब्द नाही.
हं. हो.
लहानुजी बाबा बोलत जाईन, तुकडोजी बाबा हो म्हणत जाय, एवढं आम्हाला ऐकायला आलं. त्याच्यानंतर काय झालं, अर्धा तास बोलणं झाल्यानंतर तुकडोजी बाबा म्हणते चलतो बाबा म्हणते.
हो.
तर दमण्या तिकडे त्या वर्धेच्या पलीकडे धामंत्रीच्या तिथं ठेवल्या होत्या दमण्या.
बरं.
तर मग पंधरा वीस लोक असेल तिथं, आता ते टाकरखेडचेच असेल, मला मला काय माझ्या ओळखीचं नव्हती कोणी होय का होय.
हं. बरं.
तर ते लोक काय म्हणत होते का आपण बुवा बाबाजीला नदीपर्यंत तिथं रवाना करायला जाऊ तुकडोजी बाबाला.
बरं.
तर मी निघालो, मग मी निघालो तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज डोंग्यामध्ये उभे राहिले आणि काय म्हणते यांना, पहा गडे हो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमच्या गावात फार मोठं रत्न आहे, त्याचा सांभाळ करा, ना सांभाळ कराल तर निदान त्रास तरी देऊ नका.
हो. हो.
मी संताचा ठेकेदार आहो, जपी पाहिले तपी पाहिले संन्यासी पाहिले मूर्तिपूजक पाहिले, एवढ्यावर थांबलो नाही. सातपुड्यात गेलो, सातपुड्यातून हिमालयात गेलो, हिमालयात गेल्यानंतर सातशे फूट दरीत खोल उतरलो, सातशे साडेसातशे आठशे वर्षाचे महात्मे पाहिले, पण लहानुजी बाबांची अवस्था कुणातही आढळली नाही असं बोलले, ते निघून गेले.
हं.
त्यानंतर काय म्हणतात, ही झाली पूज्य लहानुजी बाबांची अवस्था प्राप्त केलेले कोठेही कोणी आढळले नाही.